रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज जाहीर. रेपो दरात पाव टक्क्यांची कपात, वाहन आणि गृहकर्ज स्वस्त होणार. अमेरिकेनं प्रति आयात शुल्क लावल्याच्या पार्श्वभूमीवर जगभरात अनिश्चिततेचं वातावरण, याचा प्रभाव निर्यातीवर पडण्याची शक्यता रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्याकडून व्यक्त. चीनमधून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर एकशे चार टक्के आयात शुल्क लावण्याची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. व्यापार युद्ध तीव्र होण्याचे संकेत. अमेरिकेच्या प्रति आयात शुल्कामुळे जागतिक स्तरावरील चिंताजनक स्थिती आणि संभाव्य संधींबाबत चर्चा करण्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी बोलावली निर्यातदारांची बैठक. परदेशी बँकांसाठी भारतात आकर्षक संधी असल्याचं सांगत केंद्रीय वित्तमंत्र्यांचं इंग्लंडच्या गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणुकीचं निमंत्रण. पोर्तुगालचा यशस्वी दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्लोवाकियाची राजधानी ब्रातिस्लावा इथं दाखल. स्लोवाकियाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी यांच्याशी करणार शिष्टमंडळ स्तरावरची चर्चा. नवकार मंत्राच्या सामुदायिक पठणामध्ये पंतप्रधान सहभागी. नवकार मंत्र हा स्वतःपासून समाजापर्यंत सर्वांना मार्ग दाखवतो असं सांगत विकसित भारतासाठी नवसंकल्प करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आधार पडताळणी झाली सोपी. नवीन आधार ॲपद्वारे आधार तपशिलाची डिजिटल पडताळणी करता येणार. आधार कार्डाची प्रत देण्याची गरज नाही, अश्विनी वैष्णव यांची माहिती. देशभरात वक्फ सुधारणा कायदा लागू. या कायद्याविरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसक आंदोलन. आणि I S S F नेमबाजी विश्वकरंडक स्पर्धेत विजयवीर सिधू आणि सुरुची सिंगची सुवर्णपदकाची कमाई. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज जाहीर करण्यात आला. या आढाव्यात रेपो दरात पाव टक्क्यांची कपात केली असून रेपो दर सव्वा सहावरून सहा टक्के इतका केला आहे. यामुळे गृह आणि वाहन कर्ज स्वस्त होणार आहेत. आर्थिक परिस्थिती आणि भविष्यातील दृष्टिकोनाचं सविस्तर मूल्यांकन केल्यानंतर पतधोरण आढावा समितीनं रेपो दर कमी करण्याचा निर्णय एकमतानं घेतला असं R B I governor Sanjay Malhotra यांनी सांगितलं. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी वास्तविक जी डी पीचा दर साडेसहा टक्के राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेनं व्यक्त केला आहे.
अमेरिकेनं प्रति आयात शुल्क लावल्याच्या पार्श्वभूमीवर जगभरात अनिश्चिततेचं वातावरण आहे. त्यामुळे याचा प्रभाव निर्यातीवर पडू शकतो अशी शक्यता त्यांनी वर्तवली. व्यापार संघर्षामुळे जागतिक वृद्धीवर होणारा परिणाम देशांतर्गत वाढीलाही अडथळा आणेल, तसंच उच्च आयात शुल्काचा निव्वळ निर्यातीवर नकारात्मक परिणाम होईल असं ते म्हणाले. सेवा आणि कृषी क्षेत्रात मात्र तेजी आहे, तसंच थेट परकीय गुंतवणुकीचा ओघही कायम असल्याचं त्यांनी सांगितलं. महागाई दरही नियंत्रणात असल्याचं ते म्हणाले. गेल्या दोन दिवसांपासून भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण विषयक समितीची बैठक मुंबईत सुरू होती. ही बैठक आज समाप्त झाल्यानंतर हा पतधोरण आढावा जाहीर करण्यात आला. केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतरची ही पहिलीच पतधोरण आढावा बैठक होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या जशास तसे आयात शुल्क या धोरणामुळे जागतिक पटलावर व्यापार युद्ध तीव्र होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. चीनमधून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर एकशे चार टक्के आयात शुल्क लावण्याची घोषणा ट्रम्प प्रशासनानं केली आहे. हे नवे कर आजपासून लागू होत आहेत. अमेरिकेनं आधी चीनवर चौतीस टक्के आयात शुल्क लावलं होतं. त्याला प्रत्युत्तर देत चीननं देखील अमेरिकी वस्तूंवर चौतीस टक्के शुल्क लावलं. यावर इशारा दिल्याप्रमाणे अमेरिकेनं आता अतिरिक्त पन्नास टक्के आयात शुल्क लावलं आहे. अमेरिकेच्या धोरणाला जशास तसं उत्तर दिलं जाईल अशी भूमिका चीन प्रशासनानं आधीच घेतली आहे. अमेरिकेनं लागू केलेल्या प्रति आयात शुल्काच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी आज निर्यातदारांची बैठक बोलावली आहे. प्रति आयात शुल्कामुळे जागतिक स्तरावर निर्माण झालेली चिंता आणि संभाव्य संधींबद्दल या बैठकीत चर्चा होईल. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात फेब्रुवारीमध्ये झालेल्या चर्चेत निश्चित केल्याप्रमाणे उभय देश द्विपक्षीय व्यापार करारावर काम करत आहेत असं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. दोन्ही देशांमध्ये अनेक चर्चा झाल्या असून हा करार पूर्णत्वाला नेण्याच्या दृष्टीनं योग्य दिशेनं चर्चा सुरू असल्याचं ते म्हणाले. हा द्विपक्षीय व्यापार करार भारताचं सर्वोत्तम हित साधणारा असेल आणि विकसित भारताच्या दिशेनं अर्थव्यवस्थेला बळकटी देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इंग्लंडच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन आज भारत इंग्लंड आर्थिक संवादाच्या तेराव्या मंत्रिस्तरीय बैठकीत सहभागी होतील. वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि इंग्लंडचे वित्तमंत्री या बैठकीचे सहअध्यक्ष असतील. भारत इंग्लंड गुंतवणूक गोलमेज परिषदेत आज वित्तमंत्री सहभागी झाल्या. यावेळी त्यांनी विविध पेन्शन निधी, विमा कंपन्या आणि बँकांशी संबंधित इंग्लंडमधील गुंतवणूकदारांशी चर्चा केली. यावेळी सीतारामन यांनी गुंतवणुकीसंदर्भातील भारताच्या प्राधान्यक्रमांविषयी सांगितलं.
परदेशी बँकांसाठी भारतात आकर्षक संधी असून बँकिंग क्षेत्रात परदेशी गुंतवणुकीला सक्रिय प्रोत्साहन दिलं जात आहे असं सांगत त्यांनी गुंतवणूकदारांना भारतात आमंत्रित केलं. दोन हजार बत्तीसपर्यंत भारत सगळ्यात मोठी सहावी विमा बाजारपेठ होण्यासाठी तयार असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. लंडनमधील इंडिया हाऊस इथं आयोजित दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित अर्थव्यवस्था बनण्याच्या भारताच्या प्रयत्नांसाठी संधी आणि आव्हानं या विषयावरील या चर्चेत त्यांनी काल आपली भूमिका मांडली. सातत्यानं सुधारणा आणि आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी भारत सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार समाजातील प्रत्येक घटकाला विकासाचा फायदा होईल हे सुनिश्चित करत आहे. विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भारत परिवर्तनात्मक सुधारणांना सुरुवात करत असताना प्रशासन, संरचना आणि राज्यांची क्षमता बळकट करत असल्याचं त्यांनी सांगितलं. पोर्तुगालचा यशस्वी दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज पहाटे स्लोवाकियाची राजधानी ब्रातिस्लावा इथं पोहोचल्या. राष्ट्रपतींचा पोर्तुगाल दौरा हा भारताच्या राष्ट्रपतींचा गेल्या सत्तावीस वर्षातील पहिलाच राजनैतिक दौरा होता. भारताच्या राष्ट्रपती एकोणतीस वर्षांच्या अंतरानं स्लोवाकियाच्या दौऱ्यावर गेले आहेत. स्लोवाकियाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यात शिष्टमंडळ स्तरीय चर्चा होणार आहे. स्लोवाकियाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको यांच्याबरोबरही राष्ट्रपतींची बैठक होईल. राष्ट्रपती स्लोवाकियाच्या नॅशनल काउन्सिलचे अध्यक्ष रिचर्ड रासी यांचीही भेट घेणार आहेत. विश्व नवकार महामंत्र दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत आयोजित नवकार महामंत्र दिवस कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित केलं. नवकार महामंत्र हा केवळ मंत्र नाही, तो श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे असं सांगत पंतप्रधानांनी नवकार महामंत्राचं आध्यात्मिक महत्त्व अधोरेखित केलं. नवकार मंत्र हा स्वतःपासून समाजापर्यंत सर्वांना मार्ग दाखवतो असं ते म्हणाले. स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या आतल्या शत्रूला बाहेर काढा, नकारात्मक विचारसरणी, बेईमानी, स्वार्थ हे आपले शत्रू असून त्यांना पराभूत करणं हा खरा विजय आहे असं ते म्हणाले. जैन धर्म आपल्याला स्वतःवर विजय मिळवण्याची प्रेरणा देतो असं ते म्हणाले.
सत्ताईस महान गुण. साथियों, जब हम नवकार महामंत्र बोलते हैं, हम नमन करते हैं एक सौ आठ दिव्य गुणों का। हम स्मरण करते हैं मानवता का हित। यह मंत्र हमें याद दिलाता है, ज्ञान और कर्म ही जीवन की दिशा है, गुरु ही प्रकाश है और मार्ग वही है जो भीतर से निकलता है।
नवकार महामंत्र कहता है, स्वयं पर विश्वास करो, स्वयं की यात्रा शुरू करो। दुश्मन बाहर नहीं है, दुश्मन भीतर है।
नवीन संसद इमारतीतही जैन धर्माचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो असं त्यांनी सांगितलं. पाणी वाचवा, आईच्या नावानं एक झाड लावा, स्वच्छता, स्थानिक उत्पादनांची खरेदी, देशदर्शन, नैसर्गिक शेतीचा अवलंब, निरोगी जीवनशैलीचा स्वीकार तसंच योगाभ्यास, खेळांना जीवनात स्थान आणि गरिबांना मदत हे नऊ संकल्प करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी या कार्यक्रमात केलं. जैन धर्मातील सार्वत्रिक मंत्र असलेल्या नवकार महामंत्राच्या सामुदायिक पठणामध्ये पंतप्रधान सहभागी झाले. एकशे आठपेक्षा जास्त देशांमधील लोक या शांतता आणि जागतिक मंत्रोच्चारण कार्यक्रमात सहभागी झाले होते. विश्व नवकार महामंत्र दिनानिमित्त पुणे शहरात एस पी कॉलेज मैदानावर सामूहिक जप करण्यात आला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पंतप्रधानांच्या भाषणाचं थेट प्रसारणही दाखवण्यात आलं. नवकार महामंत्र यामुळे जैन समाजात एकात्मतेची भावना आणि शांतता निर्माण होईल आणि यातून एक सक्षम भारत घडवण्यास मदत होईल असं मत मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केलं. बीड जिल्ह्यातील कडा इथं महामंत्र जप करण्यात आला. कार्यक्रमात जैन बांधव सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी नवकार मंत्रावर नृत्य सादर केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं,
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा हजार रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती. तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. आरबीआय सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. तीन दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
नवीन आधार ॲपद्वारे चेहरा ओळख प्रमाणीकरण करता येईल यासाठी कोणतंही प्रत्यक्ष कार्ड आणि छायांकित प्रत आवश्यक नसल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. आता फक्त एका टॅपनं वापरकर्ते केवळ आवश्यक माहिती सामायिक करू शकतात असं त्यांनी सांगितलं. आधार पडताळणी आता यू पी आयद्वारे पेमेंट करण्याइतकं सोपं झालंय. वापरकर्ते त्यांची गोपनीयता सुनिश्चित करून त्यांचे आधार तपशील डिजिटल पद्धतीनं पडताळू शकतात आणि सामायिक करू शकतात. केवळ क्यू आर कोड स्कॅन करून विनंती पाठवायची आहे.
हॉटेल्सचे स्वागत कक्ष, दुकानांमध्ये किंवा प्रवासादरम्यान आधारची छायांकित प्रत देण्याची आता गरज नाही. आधारचं नवं ॲप सुरक्षित असून त्यातील माहिती वापरकर्त्याच्या संमतीनंच सामायिक करता येते असं त्यांनी सांगितलं. यामुळे आधार कार्डमधील माहितीचा गैरवापर होणार नाही असं ते म्हणाले.
आधार ऑथेंटिकेशन को, आइडेंटिटी ऑथेंटिकेशन को हम किस तरह से कम्प्लीटली ऑनलाइन मोड में लेके जा सकते हैं, इसके पीछे एक कारण है। आपने देखा होगा कई जगह आधार कार्ड की खबरें आती हैं कि आधार कार्ड फोर्जिंग करके किया गया, फोर्जरी करके किया गया, फोटोशॉप करके नया कार्ड बना दिया गया। ये एक बहुत बड़ी प्रॉब्लम देश भर से इसकी खबर आती थी। इस प्रॉब्लम को टैकल करने के लिए एक टू स्टेप प्रोग्राम बना।
बिमस्टेक देशांच्या कृषीमंत्र्यांची बैठक आज नेपाळची राजधानी काठमांडू इथं झाली. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या अध्यक्षतेखाली भारताचं शिष्टमंडळ या बैठकीत सहभागी झालं. यात शिवराज सिंग चौहान यांनी हवामान सुसंगत, नैसर्गिक आणि डिजिटल शेतीमध्ये भारताच्या प्रगतीवर प्रकाश टाकला. त्यांनी सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी भारताच्या पुढाकारानं आयोजित वेव्स परिषदेमध्ये सदस्य देशांना आमंत्रित केलं. देशांमधील कृषी क्षेत्र फायदेशीर बनवणं आणि त्यासाठी परस्पर आदानप्रदान वाढवणं हा या बैठकीचा उद्देश होता. या अनुषंगानं तज्ज्ञांच्या साहाय्यानं यामध्ये चर्चा आणि विचारविनिमय करण्यात आला. देशभरात वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसच्या तरतुदी लागू झाल्या आहेत. या संदर्भात केंद्र सरकारनं काल अधिसूचना जारी केली. संसदेच्या दोन्ही सभागृहात मंजुरी मिळाल्यानंतर हे विधेयक अंतिम मंजुरीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं. या विधेयकाला राष्ट्रपतींनी मंजुरी दिल्यानंतर हा कायदा आता लागू झाला आहे. हा कायदा लागू झाल्यानंतर पश्चिम बंगालमध्ये हिंसक आंदोलन झालं. मुर्शिदाबादमधील जंगीपूरमध्ये आंदोलकांनी पोलिसांच्या गाड्यांवर देखील हल्ले केले. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी कलम एकशे त्रेसष्ट लागू केलं आहे. या भागातली इंटरनेट सेवा उद्यापर्यंत बंद राहणार आहे. दुबईचे युवराज Sheikh Hamdan bin Mohammed bin Rashid Al Maktoum यांनी आज बी एस ई म्हणजेच मुंबई शेअर बाजाराच्या मुख्यालयाला भेट दिली. शेख हमदान यांनी बी एस सीमध्ये घंटा वाजवण्याच्या समारंभात भाग घेतला. हे एक नवीन अध्यायाच्या सुरुवातीचं प्रतीक आहे. भारत आणि संयुक्त अरब अमिराती दरम्यानची भागीदारी ही समृद्धी, विश्वास आणि सामायिक दृष्टिकोनाचा आदर्श असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी केलं. मुंबईत आयोजित दुबई भारत व्यापार मंच परिषदेला पियुष गोयल यांनी काल संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते.
दुबईचे युवराज शेख हमदान बिन मोहम्मद अल मख्तूम यावेळी उपस्थित होते. भारत आणि युएईमधील व्यापक आर्थिक भागीदारी करार हा एक निर्णायक क्षण असून तेलाव्यतिरिक्त व्यापार शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं भारताचं ध्येय लवकरच साध्य होईल असं गोयल म्हणाले. मध्य पूर्वेच्या देशांसमवेत भारताला व्यापार आणि सांस्कृतिक देवाणघेवाण करण्यासाठी दुबई एक महत्त्वाचं प्रवेशद्वार असल्याचं गोयल यांनी नमूद केलं. I I टीप्रमाणे भारत लवकरच I I am आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन ट्रेडच्या शाखा दुबईमध्ये उघडणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अणुऊर्जा, महत्त्वपूर्ण दुर्मिळ खनिज, नवीकरणीय ऊर्जा, हरित हायड्रोजन, फिनटेक, कृत्रिम बुद्धिमत्ता, अन्न सुरक्षितता आणि प्रगत उत्पादन यासारख्या क्षेत्रांमधील अफाट क्षमतांचा लाभ घेण्यासाठी दोन्ही देशांमधील उद्योगांनी पुढे येण्याचं आवाहन गोयल यांनी यावेळी केलं. राज्यातल्या घरगुती आणि औद्योगिक पातळीवर पाण्याची वाढती गरज लक्षात घेता बिगर सिंचन पाणी आरक्षणासाठी सादर केलेल्या चार प्रस्तावांबाबत मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. पाचोरा, जळगाव, नवापूर, नंदुरबार इथं Megha engineering and infrastructure limited आणि रायगड जिल्ह्यातल्या मौजे खानाव इथं रॉकिंग बॉम्बे ब्रेवरीज यांच्या प्रस्तावांना काल मान्यता देण्यात आली. प्रचलित क्षेत्रीय वाटपाच्या मर्यादेनुसार पिण्याच्या पाण्यासाठी पंधरा टक्के आणि औद्योगिक वापरासाठी दहा टक्के या मर्यादेअंतर्गत असलेल्या आरक्षण प्रस्तावांना मंजुरी देण्याचे अधिकार पाटबंधारे विकास महामंडळाला दिले आहेत. त्या मर्यादेपलीकडील प्रस्तावांना या मंत्रिमंडळ उपसमितीसमोर मांडून त्यांना मान्यता देण्यात येते. या बैठकीला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. पत्रकारांना कामकाजादरम्यान अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अशात पत्रकारांचं आयुष्य सुकर करण्यासाठी सरकार सातत्यपूर्ण काम करत आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुंबईत टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या पुरस्कार वितरण सोहळ्यात काल ते बोलत होते. पहिली बातमी आपली असावी या स्पर्धेमुळे पत्रकार धडपड करत असतात. या क्षेत्रात महिला पत्रकारांचं विशेषत्वानं कौतुक करावंसं वाटतं. बऱ्याच ठिकाणी मूलभूत सुविधा नसतानाही त्या आपलं काम अचूकपणे बजावतात असं ते म्हणाले. पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून पत्रकारांना सोबत घेऊन प्रश्नांच्या सोडवणुकीबाबत सकारात्मक कार्यवाही केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. पुरस्कार सोहळ्यात उत्कृष्ट पत्रकार, कॅमेरामन, जीवनगौरव पुरस्कार आदींचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला उद्योगमंत्री उदय सामंत, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.
छत्रपती संभाजीनगरात नवकार महामंत्राचा करण्यात आला सामूहिक जप. पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाचं करण्यात आलं थेट प्रसारण. जागतिक आरोग्य दिनानिमित्त तळागाळात आरोग्य विभागासोबत काम करणाऱ्या गुलाबी दिदींचा वाशिम जिल्हाधिकाऱ्यांनी केला गौरव. चंद्रपुरातल्या मद्य परवाना घोटाळ्यासंदर्भात लाचलुचपत विभागाकडे बेचाळीस तक्रारी. एस आय टी राज्य सरकारकडे पाठवणार अहवाल. वादग्रस्त मद्य परवाने होणार रद्द. बीड जिल्ह्यात बाविदरकडवाडी इथं महंत काशीनाथ महाराज यांचा नारळी सप्ताह. एक एक्कावन्न एकरांमध्ये सात दिवसात लाखो भाविक होणार सहभागी. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या चारशे एकोणसत्तर शाळा दहा कोटींच्या निधीनंतरही दुरुस्तीच्या प्रतीक्षेत. यंदा नव्यानं तीनशे चौऱ्याऐंशी शाळा खोल्यांना प्रशासकीय मंजुरी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्यातल्या मोर्ले गावात हत्तींचा धुमाकूळ. एका सत्तर वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू. आणि चंद्रपूर जिल्ह्यात वर्दळीच्या राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वाहनाच्या धडकेनं महाकाय रानगव्याचा मृत्यू. महामार्गावर वन्यजीवांचे होणारे मृत्यू थांबवण्यासाठी योजना राबवण्याची मागणी. मुंबईतल्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीतल्या नवीन दृकश्राव्य संकुलाचं स्वरगंधर्व सुधीर फडके असं नामकरण करण्यात आलं. सुधीर फडके यांचे चिरंजीव ज्येष्ठ गायक आणि संगीतकार श्रीधर फडके यांच्या हस्ते आज सकाळी हा लोकार्पण सोहळा झाला. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अकादमीच्या नूतनीकृत संकुलात नवीन ध्वनिमुद्रण आणि ध्वनिरोपण कक्ष, आभासी चित्रीकरण कक्ष, संकलन कक्ष आणि पूर्व परीक्षण तसंच प्रशिक्षण दालन उभारण्यात आलं आहे. संपूर्ण दृकश्राव्य निर्मिती ते निर्मिती पश्चात प्रक्रिया आता या संकुलात उपलब्ध झाल्या आहेत. लोकार्पण सोहळ्यावेळी सुधीर फडके यांच्या अजरामर गीतांचा कार्यक्रमही झाला. दूरदर्शनवर एकवीस एप्रिलपासून गीता का अमृत ज्ञान हा कार्यक्रम प्रसारित होणार आहे. आचार्य सुधांशु महाराज यांच्या प्रवचनांवर आधारित हा कार्यक्रम आहे. सकाळी सात ते साडेसात या वेळेत हा कार्यक्रम होईल. भगवद्गीतेचा उद्देश दूरदर्शन आणि ओ टी टीच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार असल्याबद्दल प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत सेहगल यांनी आनंद व्यक्त केला.
दूरदर्शन ये प्रयास कर रहा है कि देश के नागरिकों को हर प्रकार से एक बेहतर जीवन जीने के लिए, बेहतर जीवन व्यवस्था के लिए हमारे न केवल सांस्कृतिक बल्कि जो ऐतिहासिक सनातन जो हमारे ग्रंथ हैं उनके उपदेशों से प्रातःकालीन उनको अवगत कराया जाए और ये एक, एक साधन मुहैया कराया जाए ताकि आप सभी की सुबह एक अच्छी सुबह के रूप में शुरुआत हो।
चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारशाह ते गोंदिया या दोनशे चाळीस किलोमीटर लांबीच्या दुसऱ्या रेल्वे मार्गाला रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंजुरी दिली असून या प्रकल्पासाठी चार हजार आठशे एकोणीस कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. दुहेरी मार्गामुळे गाड्यांची गती वाढून मालवाहतुकीसाठी स्वतंत्र मार्ग मिळणार आहे. तसंच विदर्भातील उद्योग आणि वाणिज्य केंद्रांना चालना मिळणार असून पर्यटन आणि रोजगाराच्या संधीही उपलब्ध होतील. हा प्रकल्प गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोलीसह लगतच्या राज्यांसाठीही महत्त्वाचा ठरणार आहे. यामुळे स्थानिक नागरिक, व्यापारी, विद्यार्थी आणि प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे. या प्रकल्पामुळे आधुनिक आणि वेगवान रेल्वे सेवा उपलब्ध होणार असून विदर्भाच्या दळणवळणात क्रांतिकारी बदल घडणार आहेत. स्थानिकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असून भविष्यातील प्रवास आणखी सुलभ होणार आहे. उत्तर पूर्वेकडील राज्य आणि दक्षिणेकडील राज्यांचा एक महत्त्वाचा दुवा हा रेल्वे मार्ग ठरणार आहे.
काफ़ी लाभान्वित होगा, क्योंकि आज उत्तर और दक्षिण की कनेक्टिविटी इससे बढ़ जाएगी, पूर्व की कनेक्टिविटी बढ़ जाएगी. जो हमारे पास आयरन है, डोलोमाइट है, बाकी के जो कॉपर, बहुत सारे ऐसे मिनरल है, उसके कारण यहाँ पर बहुत सारे उद्योग आएंगे और उसकी वजह से दस लाख करोड़ के उद्योग इस क्षेत्र में आएंगे. इससे कनेक्टिविटी बढ़ जाएगी और रोजगार के अवसर बढ़ जाएंगे.
निश्चय ही बहुत ही स्वागत योग्य है. इससे हमारे चंद्रपुर, गढ़चिरौली, गोंदिया, भंडारा इन शहरों को बहुत बेहतर फायदा होने वाला है. पूर्वी और उत्तर भारत को जोड़ने के लिए ये बहुत ही बेहतर मार्ग होने वाला है. इससे मालगाड़ी जो नागपुर होके जाती है उत्तर की तरफ, तो यहाँ से जा सकती है. इससे हमको नंबर ऑफ ट्रेन मिलेगी, उद्योग को बढ़ावा मिलेगा, यात्रियों को सुविधा होगी. और जो हमको व्यर्थ में इटारसी होकर जबलपुर जाना पड़ता है, अब सीधे हम लोग जबलपुर पहुंच सकते हैं.
सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणाचं लवकरच भारतात प्रत्यार्पण होण्याची शक्यता आहे. प्रत्यार्पणाला स्थगिती देण्याची राणाची याचिका अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. त्यानंतर अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे राणाला भारतात परत आणण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यासाठी भारताच्या तपास संस्थांचे अधिकारी अमेरिकेला पोहोचले आहेत. तहव्वूर राणा पाकिस्तानी वंशाचा कॅनेडियन नागरिक आहे. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याच्या आरोपाखाली मुंबईत दहशतवादी हल्ल्याचा मुख्य आरोपी डेव्हिड हेडलीसोबत त्याला दोन हजार नऊमध्ये अमेरिकेत अटक करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार अकराला त्याच्यावर खटला चालवण्यात आला आणि दोन हजार चौदाला अमेरिकेच्या न्यायालयानं राणाला चौदा वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. दहशतवादी हल्ल्यांसाठी लष्कर ए तय्यब्बाला मदत केल्याप्रकरणी त्याला दोषी ठरवण्यात आलं. राणाचा जामीन अर्ज फेटाळून लावत अमेरिकेनं दोन हजार तेवीसमध्ये त्याच्या भारतात प्रत्यार्पणाला मंजुरी दिली. अभिनेता सैफ अली खान याच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी मुंबई पोलिसांनी वांद्रे न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं आहे. आरोपी शरीफुल इस्लाम याच्या विरोधात पोलिसांना अनेक पुरावे मिळाले आहेत. या आरोपपत्रात न्यायवैद्यक प्रयोगशाळेच्या अहवालाचाही उल्लेख आहे. घटनास्थळी सैफ अली खान याच्या शरीरात सापडलेल्या चाकूच्या तुकड्यांचीही यात नोंद आहे. सोबतच आरोपीच्या हाताच्या ठशांचा अहवालही यात नोंदवला आहे. हे आरोपपत्र हजार पानांपेक्षा अधिकचं आहे. छत्तीसगडमध्ये बावीस नक्षलवाद्यांनी काल बिजापूर पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. यापैकी चार नक्षलवाद्यांवर प्रशासनानं सव्वीस लाखांचं बक्षीस जाहीर केलं होतं, अशी माहिती बिजापूर जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक चंद्रकांत गोवर्णा यांनी पत्रकारांना दिली. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा प्रोत्साहनपर निधी देण्यात आला. यावर्षी आतापर्यंत बिजापूर जिल्ह्यात सुमारे एकशे ऐंशी नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे, अशी माहिती देखील चंद्रकांत गोवर्णा यांनी दिली. अर्जेंटिनामध्ये सुरू असलेल्या I S S F विश्वकरंडक स्पर्धेत काल विजयवीर सिधू यानं पुरुषांच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात भारताला पहिलं सुवर्णपदक मिळवून दिलं, तर महिला श्रेणीत सुरुची सिंगनं दहा मीटर एअर रायफल प्रकारात वैयक्तिक सुवर्णपदक पटकावलं. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. सांगली शहरासह मिरज, तासगाव तालुक्यात वादळी वारा आणि मेघगर्जनेसह काल संध्याकाळी अवकाळी पावसानं हजेरी लावली. या पावसानं जिल्ह्यातील द्राक्ष, आंबा या फळबागांना धोका निर्माण झाला आहे. राज्याच्या बहुतांश भागात सध्या तापमानात लक्षणीय वाढ होते. अकोला इथं काल राज्यातील सर्वात जास्त चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. राज्यात येत्या दोन ते चार दिवसामध्ये कमाल तापमानात दोन ते तीन अंशांची वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा आज जाहीर. रेपो दरात पाव टक्क्यांची कपात, वाहन आणि गृहकर्ज स्वस्त होणार.
अमेरिकेनं प्रति आयात शुल्क लावल्याच्या पार्श्वभूमीवर जगभरात अनिश्चिततेचं वातावरण, याचा प्रभाव निर्यातीवर पडण्याची शक्यता रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्याकडून व्यक्त. चीनमधून आयात होणाऱ्या सर्व वस्तूंवर एकशे चार टक्के आयात शुल्क लावण्याची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. व्यापार युद्ध तीव्र होण्याचे संकेत. अमेरिकेच्या प्रति आयात शुल्कामुळे जागतिक स्तरावरील चिंताजनक स्थिती आणि संभाव्य संधींबद्दल चर्चा करण्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्र्यांनी बोलावली निर्यातदारांची बैठक. परदेशी बँकांसाठी भारतात आकर्षक संधी असल्याचं सांगत केंद्रीय वित्तमंत्र्यांचं इंग्लंडच्या गुंतवणूकदारांना भारतात गुंतवणुकीचं निमंत्रण. पोर्तुगालचा यशस्वी दौरा आटोपून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्लोवाकियाची राजधानी ब्रातिस्लावा इथं दाखल. स्लोवाकियाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी यांच्याशी करणार शिष्टमंडळ स्तरावरची चर्चा. नवकार मंत्राच्या सामुदायिक पठणामध्ये पंतप्रधान सहभागी. नवकार मंत्र हा स्वतःपासून समाजापर्यंत सर्वांना मार्ग दाखवतो असं सांगत विकसित भारतासाठी नऊ संकल्प करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आधार पडताळणी झाली सोपी. नवीन आधार ॲपद्वारे आधार तपशिलांची डिजिटल पद्धतीनं पडताळणी करता येणार. आधार कार्डाची प्रत देण्याची गरज नाही, अश्विनी वैष्णव यांची माहिती. देशभरात वक्फ सुधारणा कायदा लागू. या कायद्याविरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसक आंदोलन. आणि I S S F नेमबाजी विश्वकरंडक स्पर्धेत विजयवीर सिधू आणि सुरुची सिंगची सुवर्णपदकाची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.